सर्वप्रथम सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण गुरुपौर्णिमा स्पेशल गव्हाची पुरणपोळी बनवणार आहोत. चला.
आपली डाळ छान अशी भिजलेली आहे. ती आता आपण कुकरला दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण चिमूटभर अशी हळद घालून घेणार आहोत. थोडंसं पाणी. डाळ छान अशी शिजलेली आहे, बघू शकता. आता त्यामध्ये आपण एक वाटी गूळ घालून घेणार आहोत. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी दोन वाटीला एक वाटी गूळ घेतला आहे. ते छान असं मेल्ट करून घेणार आहोत. आपण डाळीमध्ये आता वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घेणार आहोत. आपण अशा प्रकारची ही चाळण घेतली, त्यामध्ये आपण जे पुरण आहे ते आपण बारीक करून घेणार आहोत. चला तर मग पटापट आपण बारीक करून घेऊया. हे आपलं डाळ आहे ते आपण बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे ही आपण थोडी पळी घ्यायची, त्या पळीच्या साहाय्याने आपण थोडं प्रेस करून आपलं पुरण बारीक करून घेणार आहोत. हे छान असं आपलं सारण बारीक झालेलं आहे, बघू शकता. पुरण छान असं बारीक झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता जायफळ किसून घालणार आहोत. हे आपण जायफळ किसणार आहोत, त्यामध्ये घालणार आहोत. आपण हे गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतले, ती मी एका थालीमध्ये काढून घेते. मध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण एक चमचा त्यामध्ये तूप घालून घेणार आहोत आणि हे मिश्रण म्हणजे हे जे पीठ आहे ते छान असं आपण मळून घेणार आहोत. आता हे आपण पाणी घालून छान असं जसं आपण आपलं चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचं आहे, पण थोडाफार जरा घट्ट मळायचं आहे. आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे, बघू शकता. एवढं टाईट मी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे हा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. पीठ छान असं मळून झालेलं आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे मी हा सुती कपडा घेतलाय, तो थोडा ओला करून घेतलेला आहे. त्यामध्ये हा जो आपला पिठाचा गोळा आहे तो मी त्यामध्ये बांधून घेणार आहे. गच्च असा बांधून घ्यायचा आहे आपल्याला हा पिठाचा गोळा.
अशा प्रकारे हा मी पी-, गोळा बांधून घेतला आहे. हा डब्बा घेतला स्टीलचा, त्यामध्ये पाणी घालून घेते. पाणी एवढं घालायचे की जे आपलं पिठाची पुरचुंडी बांधली आहे ती पूर्ण पाण्यामध्ये कव्हर होईल एवढं आपण त्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. हे आपण एक ते दोन तासासाठी छान असं आपण असं भिजू देणार आहोत. त्यानंतर ते छान असं मळायचं आहे. तर आपण झाकून ठेवणार आहोत. आपण बांधून ठेवलेलं पीठ आहे ते आता आपण छान असं तेल घालून मळून घेणार आहोत. हे आपलं पीठ आहे छान असं मस्त पाण्यामध्ये फुललेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं तेल घालून छान असं मळून घेणार आहोत सॉफ्ट. आपण तेल घालतो यामध्ये आणि छान असं मळून घेणार आहोत. मध्ये मी हळद घालायला विसरले होते. हळद मी आता त्यामध्ये थोडी कलरसाठी हळद घालून घेते आणि छान अशी मळून घेणार आहोत. हळदीने काय होतं की छान असं आपल्या पुरणपोळीला कलर. पीठ छान असं आपण मळून घेतलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत. आपल्या पिठाच्या हुंड्यापेक्षा आपलं पुरण थोडं पिठाचा म्हणजे जो पुरणाचा गोळा आहे तो थोडा मोठाच घ्यायचा आहे. असा मी हा आपला पुरणाचा गोळा घेतला आहे. आता जो आपला पिठाचा गोळा आहे तो मी थोडासा चप्पट करून त्यामध्ये जे आपलं सारण आहे ते मी हळूहळू थोडं आतमध्ये भरत नेणार आहे. अशा प्रकारे आपण छोटीशी पोळी करून त्यामध्ये जे आपलं पुरण आहे ते छानपैकी असं आतमध्ये प्रेस करत न्यायचं आहे. अशा प्रकारे हा गोळा तयार झालेला आहे. आपलं पुरण आतमध्ये कव्हर झालेलं आहे, बघू शकता मस्त असं. आता आपण हा पिठामध्ये बुडवून घेणार आहोत आणि आपली छान अशी पुरणपोळी लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे मी पीठ आपला जो हुंडा आहे त्याला मस्त पीठ लावून घेतलंय. आता आपण छान अशी आपली पुरणपोळी लाटून घेणार आहोत. तुम्ही मी ही प्लास्टिकची पिशवी लावले जेणेकरून आपली जी पुरणपोळी आहे ती पोलपाटाला चिपकू नये यासाठी मी प्लास्टिक घेतले. छान अशी आपली पुरणपोळी लाटलेली आहे, मस्त न चिपकता छान अशी पुरणपोळी लाटली गेलेली आहे.
आता आपण ती तव्यावरती भाजून घेणार आहोत. आपण तव्यावरती तुपाची ता धार सोडून घेणार आहोत, जेणेकरून तव्याला आपली जी पुरणपोळी आहे ती चिपकू नये यासाठी मी तूप घालून घेतलंय. आता आपण पुरणपोळी घातल्यानंतर सुद्धा साईडून आपण असं छान असं तूप सोडून घेणार आहोत. आपली पुरणपोळी छान अशी टम्म फुगलेली आहे, बघू शकता, मस्त अशी छान अशी भाजून घ्यायची. अशी आपली पुरणपोळी मस्त भाजलेली आहे, बघू शकता, खरपूस एकदम. अशी आपली गुरुपौर्णिमा स्पेशल पुरणपोळी तयार झालेली आहे. मस्त, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.